नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उत्सल. अतिशय महत्वाची अशी बातमी, महायुती सरकारचा महानिर्णय. राज्यात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पदावरती पोलीस भरती झाल्यावर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे.
पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी मोठी बातमी आहे. राज्यात पुन्हा एकदा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. डिसेंबरमध्ये सात हजार पाचशे पदावर ही भरती केली जाणार आहे. यात मुंबई पोलीस दलातील बाराशे पदांचा समावेश असेल. राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पोलिसांची भरती करण्यात आली आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये मोठी भरती केली जाणार आहे. कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे सुमारे तीन वर्ष राज्यात पोलीस भरती झाली नव्हती. त्यानंतर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्या घोषणानंतर गेल्या दोन वर्षात एकदा अठरा हजार आणि दुसऱ्यांदा सतरा हजार अशा पस्तीस हजार रिक्त पदांवर पोलिसांची भरती करण्यात आली. त्यानंतर आता पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये पोलीस भरती करण्यात येणार आहे. डिसेंबरमध्ये साडेसात हजार पदांसाठी भरती केली जाणार आहे. त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. राज्यातील चौदा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. आतापर्यंत पंचवीस जिल्ह्यात पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक शिपाई आणि पाच जिल्ह्यात बँड्समॅनची लेखी परीक्षा घेण्यात आली आहे. उर्वरित जिल्ह्यामध्ये सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्याने लवकरात लवकर पोलीस भरतीचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल. तसेच या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे.